महाराष्ट्र विधानसभेच्या 113 नांदगाव मतदारसंघात आज सकाळी दोन उमेदवारांमध्ये मतदारांची ओळख पटविण्यावरून वाद निर्माण झाला होता. तेथे पोलीस पथक वेळीच दाखल झाले असून लोकप्रतिनिधित्व कायद्यान्वये कार्यवाही सुरू करण्यात आली आहे, अशी माहिती जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी जलज शर्मा यांनी दिली आहे. नांदगाव मतदारसंघात एका उमेदवारानं मतदारांच्या ओळखीवरून संशय व्यक्त केला होता, त्यावरून हा वाद निर्माण झाला होता. तथापि पोलीस निवडणूक निरीक्षक वेळीच घटनास्थळी पोहोचले, त्यांनी परिस्थिती नियंत्रणात आणली. तसेच लोकप्रतिनिधित्व कायद्यासह आदर्श आचारसंहितेनुसार कार्यवाही सुरू करण्यात आली आहे. मतदारांच्या ओळखीबाबत उमेदवारांना संशय असेल तर मतदान केंद्रावर मतदान अधिकारी ओळखपत्र पाहून मतदारांची ओळख पटवितात, ते खात्री करूनच मतदारांना मतदानाची परवानगी देतात, असंही जिल्हाधिकारी शर्मा यांनी म्हटलंय. तसेच या घटनेमुळे मतदान प्रक्रियेवर कोणताही परिणाम झाला नाहीये. मतदान प्रक्रिया सुरळीत सुरू आहे. नागरिकांनी कोणत्याही अफवांवर विश्वास न ठेवता मतदान करावे, असे आवाहन जिल्हाधिकारी शर्मा यांनी केलंय. नाशिक.
मारामारी कशाला करताय? बोलणं चालू, बोलणं चालू, समजदारी करताय.
जाऊ द्या, मध्ये जाऊ द्या.
नाही, थांबा साहेब, आमदार साहेब थांबा. हो, आले आले, थांबा जरा. हो, आले.
नाही घेऊ आपण. तुम्ही दोघांचे कार्यकर्त्यांना
अहो साहेब, ते कार्यकर्ते नाहीये का? एक मिनिट थांबा रे. हे कारखान्यावर जे लोक गेले होते ना मतदार ऊसतोड, ते इथं आणले. आपल्या कॉलेजवर जेवू घालतोय आणि ते मतदाराला जात आहे. त्यांना आणलंय गाड्या तिथं कारखान्यावरनं 50, 200 200 250 250 किलोमीटर वरनं इथं हे 500 किलोमीटरहून आले. तुम्ही समजून घ्या बेस.
नाही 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 नाही, मला हे सांगा, ह्या गाड्या कोणाच्या आहेत?
ह्या गाड्या मतदारांच्या आहेत. ह्या गाड्या कारखान्यावर जे ऊसतोड गेले होते त्यांना आणलंय.
कोणी आणलंय पण?
मी आणलंय, माझे नातेवाईक आहे सगळे.
नाही, असं नाही चालणार आमदार.
म्हणजे असं नाही चालणार म्हणजे कसं चालेल मग? हा, मग तुम्ही यांना काय करणार आता?
तुम्ही माझ्या बोलू नका, साहेब बोलतायत. साहेबांना बोलू द्या, कमी तुमचं बोलणं ऐकायला नाही.
ए SP ला फोन लाव रे. असं नाही चालणार म्हणजे मग काय मतदार काही थांबून ठेवायचे का? चला ए, चला आपल्या गाड्या.
गाडी थांबवते, गाडी थांबवते.
कशी काय गाडी थांबवा? का बरं गाडी थांबवा? अरे कशी काय जाय रे, कशी काय गाडी थांबवा?
तुम्ही थांबा, गाडी थांबा थोड्या वेळ, थांबा थोड्या वेळ.
का बरं
कार्यकर्त्यांनी काय इश्यू आहे तो समजून घेऊ द्या ना आमदार साहेब.
नाही काही इश्यू नाही, आमचे मतदार आहे.
थांबा, थांबा तुम्ही.
एसपी ला फोन लाव रे.
नाही करू नका.
हा दिवस कशी काय? एक मिनिट थांब, एक मिनिट.
रात्री आम्ही 10 वाजता तिकडून बसलो, इथं आलो तर इथं चहा पाण्यासाठी आम्ही थांबलो, कारण की हॉटेल कुठे चालू नव्हते रात्री. आमच्याकडे प्रेग्नंट बाई आहे, ग्रामपंचायत सदस्य आहे, त्याच्यानंतर आणखी आपल्याकडे हे पण आहेत, पोलीस महिला पण आहे, त्याच्यानंतर मी रिलायन्सला मॅनेजर आहे, तर माझे एम्प्लॉय पण आहेत. तर आम्ही सगळे मतदानासाठी चाललोय. आज 3 ते 3.5 तास झाले इथं आम्हाला होल्ड करून ठेवलाय. कोणी पण येतं, समीर भाऊ इथं लेक्चर ठोकत होते. हा, तुम्हाला काय विचारायचं काय नाही आम्हाला विचारा ना तुम्ही. हा, पोलीस काय म्हणताय, त्यांच्या आजूबाजू घुमताय पोलीस. हा, का नाही जाऊ नाही देते. सगळे SSB वाले सगळे पोलिसांमध्ये दम नाहीये का? फौजी एक फौजी आला भेंचोद सगळ्यांना दामटून लावली इथून.
प्रश्नाचं उत्तर द्या पहिलं.
आम्ही उत्तर घेऊ, तुम्ही दोघं जण वाद करू नका.
तुम्ही पहिलं त्या प्रश्नाचं उत्तर घ्या. गाड्या का अडवल्या एवढ्या जनतेच्या? आम्ही 5000 लोक आहे, आम्ही जेवण घालायलो, सगळे कारखान्यावर येऊ राहिले.
वाद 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 हे बघा, मी आलेलो आहे, तुम्ही दोघं जण वाद घालू तुम्ही तुमच्या कार्यकर्ते शांत करा, मी त्यांचे करणार.
त्याला काढून द्या इथून मग. त्याला सांगा, त्याला सांगा. आमचे झाले शांत.
वाद घालू नका कोणी, मी परत सांगतो.
जेवायला लोक थांबले ना.
वाद घालू नका बोललो. बाकीचे काय
ओ साहेब, ओ साहेब, पहिली ती गाडी काढा. आमच्या लोकांना जेवण जाऊ द्या.
ए दत्तू, टीम बोलो.
या एक मिनिट ओ साहेब, ती गाडी काढा. आम्ही माझं कॉलेज आहे, ही माझी प्रायव्हेट प्रॉपर्टी, याची गाडी काढायला लावा पहिले. बोलून घ्या, बोलून घ्या पोरं.
साहेब थांबा, तुम्ही वाद घालू नका. मला ऐकू द्या काय विषय आहे, मी क्लिअर करतो सगळं.
बरोबर कॉलेजवर.
कहाँ मतदान रुका हुआ?
प्रेग्नेंट महिला भी थी, क्या बोलेंगे इसके बारे में?
कहाँ मतदान
यहीं पे और कुछ राजनेता ने गाड़ी को रुका.
हाँ, तो उसका एक्शन ले रहे हैं पुलिस वाले, एक्शन ले रहे हैं और सब कुछ शांतिपूर्ण तरीके से।
इस तरीके से 2-2 घंटे मतदार को रोकना ठीक है?
भाई, एक्शन पुलिस ले रही है, शांतिपूर्ण तरीके से सब चीज किया जाएगा, ठीक है.
और जो लोगों ने अभी गाड़ी रुकवाई थी, उनके लिए कुछ एक्शन लेंगे?
जिन्होंने भी किसी की भी गलती पाई गई, सबके खिलाफ एक्शन होगा.
Okay, thank you.
बोला.
बोला आता, कुठले अजून कुठे चालले तुम्ही?
आम्ही प्रॉपर ढेकूचे, आम्ही मुंबईवरून चालू आणि ढेकूला चालू आहे.
कुठे चालले?
आम्ही मतदानासाठी आलोय आम्ही इथं.
अरे, 2 मिनिट थांबा ना. काय साहेब, काय निरीक्षण केलं?
सर, हे मतदारांना आम्ही FST team मधले आहे साहेब. आम्हाला गाडी चेक करायची आहे. गाडीमध्ये काही मुद्देमाल आहे का, संशयित गाडी वाटली म्हणून आम्ही चेक करतोय. आता गाडी चेक झाली आहे. ऑब्झर्वर साहेब येत आहेत, आमचे मेन इन्चार्ज.
पण मतदारांना वेठीस धरणं कितपत योग्य आहे? एकीकडे निवडणूक आयोग म्हणतात का जास्तीत जास्त मतदान करा, दुसरीकडे जर पोलीस आणि तुम्ही असे मतदारांना अडवून एक वेठीस धराल तर हा मतदारांना दडपशाही नाही का?
सर, आम्हाला 15 मिनिटापूर्वी फोनवर ही तक्रार कळाली.
गेल्या 1.5 तासापासून ही परिस्थिती चालू आहे. महिला रुग्ण आहे गाडीमध्ये.
मान्य आहे साहेब, म्हणून मी पूर्ण गाडी वगैरे चेक केली, वरती रिपोर्ट केलेला आहे तहसीलदार साहेबांना.
गाडीमध्ये आपण तपासणी केली, काय आढळलं?
गाडीमध्ये ज्यावेळेस तपासणी केली त्यावेळेस लोकांच्या बॅगा आम्ही सर्व तपासणी केलेली आहे. त्यामध्ये फक्त थोडंसं खायचं सामान आणि त्यांचे कपडे लत्ते. त्यांच्याकडून माहिती अशी मिळाली की तुम्ही मुंबईवरून निघाले आणि ढेकूला मतदानासाठी चाललेले आहेत. पण त्यांना आम्ही मतदान कार्ड विचारलं, पण ते अग्रेसिव्ह झाले आणि त्यांनी त्यांचे मतदान कार्ड आम्हाला दाखवले नाही. तर तसं आम्ही रिपोर्ट वरती केलेला आहे. पुढेही SST teams वगैरे असतात.
बाहेर राज्यातील बिहारी वगैरे कोणी आहे का या गाडीमध्ये?
मतदान करण्यासाठी जेव्हा मतदार जातो केंद्रावर तेव्हा त्याला आयडेंटिटी केली जाते. मग तिथे जर त्यांच्याकडे नसेल तर मतदान कसं करता येईल?
सर, मतदानच्या ठिकाणी आयडेंटिटी चेक करणं
हे रस्त्यावर आहे असं वाटत नाही का तुम्हाला?
साहेब, FST team म्हटल्यानंतर भरारी पथक, संशयित गाड्या हे चेक करणं आमचं काम, हे शासनाने काम दिलेलं आहे. आता एवढा मोठा ताफा चाललेला आहे निवडणुकीच्या मानाने, ते एवढं एक खटी लोक एका ठिकाणी नाही पाहिजे.
बिहारी असल्याचा आरोप केला गेलाय, काय?
साहेब, आता आरोप काय केलेला आहे ते तर मला कल्पना नाहीये. मला माझ्या गाडी पूर्ण चेक केली, हे ढेकूचे लोक आहेत.
काय होते, कुठले लोक आहेत?
म्हणजे मतदारसंघातील लोक आहेत.
हो.
आता सिच्युएशन
या ठिकाणी आम्ही जेव्हा कॉल आला का काही लोकांना अडवून ठेवलेलं आहे, कॉल आल्यानंतर ताबडतोब पोलीस स्टेशनचे इन्स्पेक्टर इथे घटनास्थळी आले, CAPF इथं आलेली आहे, त्याच्यानंतर मी इथं पोहोचलेलो आहे आणि फ्लाईंग स्क्वॉड जो असतो गाड्या चेक करायला किंवा काही संशयित लोकांना चेक करायला, तो फ्लाईंग स्क्वॉड इथं आलेला आहे. त्यांनी चेक केलेला आहे, त्यांनी व्हेरीफाय केलेला आहे आणि व्हेरीफाय करून आता ट्रॅफिक सगळी क्लिअर केलेली आहे. परिस्थिती आता पूर्णपणे 100% नियंत्रणामध्ये आहे.
सर, एक असा आरोप केला जातो आहे का हे जे मतदार आहे आणि यांना जाणून बुजून 2 ते 3 तास अडवण्यात आलेलं आहे विरोधकांनी, काय म्हणाले?
नाही, तसं जाणून बुजून म्हणता येणार नाही. जर कोणाच्या मनात काही शंका असेल त्यांनी जरूर आम्हाला कळवावं आणि जी यंत्रणा आहे ती व्हेरीफाय करायचं काम त्याचं करणार आहे. आता हे व्हेरीफाय झालेलं आहे आणि आता व्हेरीफाय करून त्यांना
दोघं
सर, हे सर्व
सोडलेलं आहे.
उमेदवार आणि त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये काही का या बाबतीत राडा झाला, काय सांगणार?
त्यांच्या गाड्या उभी अजून.
हा, त्या एक दोन उमेदवार जे आहेत नांदगावचे त्यांच्यामध्ये एक शाब्दिक बाचाबाची झालेली आहे, परंतु पोलीसमध्ये होते त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम नाही आहे.
धक्काबुक्की झाली.
सर, हे जे जेवढी चेकिंग करण्यात आली हे कुठले लोक आहे, मतदारसंघातले का बाहेरचे?
नाही, त्यांचे कार्ड पाहिलेले आहेत, FSTने सांगितलेलं आहे का ते मतदारसंघातले आहेत आणि त्याच्यामुळे त्यांनी सोडलेलं आहे त्यांना.
ते बिहारी असल्याचा देखील आरोप झाला.
नाही नाही नाही, बिहारी वगैरे कोणी नाही आहे, बिहारी कोणी नाही आहे. परिस्थिती पूर्ण नियंत्रणात आहे.